Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना. आता काही दिवसातच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा येते. तर या कार्तिकी पौर्णिमेला चुकूनही घरामध्ये करू नका या भाज्या, नाहीतर भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावर नाराज होतील. आणि या दिवशी 7 तुळशीचं पानं आपल्या घराच्या या जागेवर ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णूंनी कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरा नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे नाव पडले आहे. ही पौर्णिमा वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे या पौर्णिमेला मोठी पौर्णिमा असे मानले जाते. म्हणून या दिवशी आपण आपल्या घरामध्ये चुकूनही या भाज्या करू नये. जर असं झालं तर भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. जर आपण या दिवशी माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहतो आणि आपल्या कुटुंबाला कसलीच कमी पडत नाही. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी पूजा करताना आपण विष्णू सहस्रनाम याचे पठण केले पाहिजे व सोबतच लक्ष्मी स्तोत्र देखील वाचले पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी व विष्णू भगवानांचा आपल्यावर सदैव आशीर्वाद राहतो. कार्तिकी पौर्णिमेच्या रात्री आपण तुळशीसमोर 11 दिवे लावले पाहिजेत. प्रत्येक दिवा ठेवताना आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण करायचे आहे आणि नंतर तो दिवा तुळशीसमोर ठेवायचा आहे. या दिवशी घरामध्ये मेथीची भाजी बनवू नये, कारण मेथीची भाजी ही कडू असते, त्यामुळे ती भाजी आपण या दिवशी बनवू नये. आणि कांद्याची पात देखील या दिवशी बनवू नये. कांदा हा तामसी पदार्थ असल्यामुळे कांद्याची पात देखील घरामध्ये बनवू नये. कार्तिकी पौर्णिमा ही वर्षातली सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, त्यामुळे या पौर्णिमेला घरामध्ये नॉनव्हेज देखील बनवायचे नाही. जर असं केले तर माता लक्ष्मी व भगवान श्रीहरी विष्णूंचा आपल्यावर कोप होतो आणि याचे फळ आपल्याला आयुष्यभर भोगावे लागते. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करताना तुळशीचे 7 पानं घ्यायचे आहेत व ते पानं आपल्या घराच्या तिजोरीमध्ये लाल कपड्यात बांधून त्याची पूजा करून ठेवायची आहेत आणि ते पानं अमावस्या येण्याच्या आधी ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. या दिवशी आपल्या कुलदेवतेची मनोभावे सेवा करायची आहे. आपली जी पण कुलदेवता आहे त्या कुलदेवतेचे आपण पारायण देखील करू शकतो. पारायण करण्याच्या आधी आपल्याला कुलदेवतेचे नामस्मरण करायचे आहे व कुलदेवतेचा 11 वेळेस मंत्र म्हणून पारायणाला सुरुवात करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.